खंडोबा बलमा ग्रुप भाग्यनगर घरचा साज बलमा आणि भारत पावती नंबर नऊशे एकसष्ट. दोन वरती कुमारी अर्पिता योगेश पाटील खातगुण, तुषार पिसे पठारवाडी यांचा सिंगम आणि स्वर्गीय गजानन नागो केने नेवलपडा पाव कॅप्टन पावती नंबर तेहतीस. तीन वरती श्री बाळूमामा प्रसन्न पैलवान शंभूराज निखिल बर्गे शिरडोन यांचा सोने आणि चिमण्या पावती नंबर आठशे सात. चार वरती जय श्री स्वामी समर्थ मासोली श्री सचिन यादव कोलेटेक यांचा वजीर पावती नंबर सातशे आठ. एकच बैल आहे, वजीर वजीरच लिहिले. ठीक आहे. तास क्रमांक पाच राजेंद्र शिपकुले सोमंतळी तालुका फलटण यांचा शंभू पंचेचाळीस, बबलू पटेल तालुका सिल्लोड जिल्हा छत्रपती संभाजीनगर यांचा गुज्जर पावती नंबर सातशे सत्तावीस. सहावरती गोरक्षक पैलवान पैलवान निखिल सेठ संजू अण्णा वाहिले अनिकेत वाहिले या घरचा सात सेठ ढोंगरे रुद्रा छोटू एक्केचाळीस एक्केचाळीस मोरक्या ग्रुप डोकप्याचा पाडा पनवेल विनीत भोटे वाघोली सातारा यांचा घरचा साथ नाचा आणि मोरक्या पावती नंबर दोनशे सत्याहत्तर. तास क्रमांक आठ
आठ आहे का बघा. तीन आणि तीन सहा, सात आहे.
तास क्रमांक आठ श्री संत बाळूमामा
सात आहे हो. एक दोन तीन चार पाच सहा सात आणि आठ.
तास क्रमांक आठ श्री संत बाळूमामा प्रसन्न सुंदर ग्रुप वाटलूज आणि डॉक्टर राहुल शेंडगे आणि आविष्कार येळे यांचा स्पीड किंग लक्षा सागर शेठ खाडे लाकडी यांचा रायफल पावती नंबर दोनशे चौदा. तास क्रमांक नऊ श्री वेता प्रसन्न पैलवान अनिकेत भैया काटकर भाग्यनगर सुंदर ग्रुप राऊतवाडी सुंदर आणि पिस्टन पावती नंबर तीनशे त्रेचाळीस. आणि तास क्रमांक दहा पार्वती ज्वेलर्स खेड शिवापूर किरण आप्पा कालगाव शाळगाव भारत आणि वजीर नऊशे सोळा पावती नंबर सहाशे अठ्ठ्याण्णव.